लडाखमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झालेला आहे, ज्यामध्ये सहा नागरिक हे मारले गेलेले आहेत आणि याशिवाय तीसहून जास्त जखमी झालेले आहेत. यामध्ये अनेक पोलिसांच्या गाड्या जाळण्यात आल्या, प पोलीस स्टेशनवरती हल्ला झाला, सी आर पी एफवरती हल्ला झाला आणि याकरता सरकारने जे सोनाम वांगचूक म्हणून ॲक्टिव्हिस्ट आहे त्यांना जबाबदार धरलं आहे. होम मिनिस्ट्रीचं म्हणणं आहे की त्यांनी तिथल्या तरुणांना भडकवण्याचा प्रयत्न केला आणि हिंसाचार करावा अशा प्रकारच्या त्यांना त्यांना सल्ला दिला. तर या सगळ्यांचं आपण विश्लेषण कसं करतो? मुख्य हे जे एजिटेशन म्हणजे संप चाललेला आहे, हे त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्याच्यावरती आतापर्यंत काय झालेलं आहे. लक्षात असावं की लडाख हे जम्मू काश्मीरपासून वेगळं करण्यात आलं आणि त्याला युनियन टेरिटरी ही बनवण्यात आली. त्या त्यावेळेला सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं होतं की फार चांगलं झालं, आता याच्यामुळे लडाखची प्रगती होईल. लडाखची प्रगती तर तसं म्हटलं तर खूपच होते आहे. लडाखची लोकसंख्या तीन लाखाच्या आसपास आहे आणि तिथे पाच सहा लाखहून जास्त टुरिस्ट म्हणजे पर्यटक जात आहे. त्याच्यामुळे टुरिझम हे लडाखच्या अगदी कोपऱ्यात पोचलेलं आहे. आणि याच्याशिवाय या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते बांधल्यामुळे, खास तर स्ट्रॅटेजिक रोड्स जे आपल्याला पाहिजे आहे चीन विरुद्धच्या लढाईकरता, तर त्यामुळे वेगवेगळी जी बस्त्या होत्या, वेगवेगळी जी गावं होती, वेगवेगळ्या ज्या जागा होत्या जिथे पोचणं पहिले पोचण्याकरता पाच सहा दिवस लागायचे, ते आता आपण काही तासामध्ये पोचू शकतो. तरी प्रगती खूप झालेली आहे. परंतु सोनाम वांगचूक म्हणून जे ॲक्टिव्हिस्ट आहे यांना प्रचंड प्रचंड प्रसिद्धी मिळाली होती. थ्री इडियट्स नावाचा जो आमिर खानचा जो सिनेमा होता त्यामध्ये त्यामध्ये त्यांना एक सायंटिस्ट म्हणून दाखवण्यात आलं होतं. यांची सध्याची जी चाल आहे ही काही ठीक दिसत नाही. सोशल ॲक्टिव्हिस्टच्या नावावरती त्यांनी पहिले सुरू केलं की या भागात टुरिझम व्हायला नको. अरे, जर टुरिझम झालं नाही तर लोकांना रोजगार कसा मिळेल? असं म्हटलं जातं. लडाखमध्ये एक म्हण आहे की या भागामध्ये येतात फक्त तेच लोक जे लडाखचे भयंकर शत्रू असतात किंवा भयंकर मित्र असतात. या भागामध्ये उंची जास्त असल्यामुळे, थंडी ही प प्रचंड असल्यामुळे, बर्फ खूप पडत असल्यामुळे अजिबात कुठलीही कुठलेही लोक तिथे येत नाहीत. भारतीय सैन्य सोडलं तर टुरिझम नावाचा प्रकार या भागामध्ये फारसा नव्हता. परंतु आता इन्फ्रास्ट्रक्चर नीट झाल्यामुळे, म्हणजे विमानतळं असो, की ॲडव्हान्स लँडिंग ग्राउंड असो की हेलिकॉप्टर सर्व्हिस असो की रस्ते असो, तर त्याच्यामुळे आता कनेक्टिव्हिटी इम्प्रूव्ह झाल्यामुळे तिथे टुरिझम वाढलेलं आहे. तर म्हणजे तसं म्हटलं तर लडाखचा जो फायदा झालेला आहे, इतका फायदा याआधी कधीही झाला नव्हता. परंतु तो लोकांना भडकवायचं ठरवलं तर काहीतरी कारण काढून भडकवता येतं. आता इमॅजिन करा, हे म्हणतायत की आम्हाला स्टेटहूड द्या, म्हणजे आम्हाला एक सेपरेट राज्य करा. तीन लाख लोकसंख्या असलेल्या कुठल्याही टेरिटरीला आपण एक वेगळ्या राज्याचा दर्जा देऊ शकतो का? तर तसं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये दोनशे अडीचशे तुम्हाला वेगवेगळे राज्य निर्माण त तयार करावे लागतील. हे शक्य आहे का? अजिबात शक्य नाही. दुसरं हे म्हणतात की सिक्स शेड्यूलप्रमाणे आमचं रक्षण झालं पाहिजे. सिक्स शेड्यूलचा थोडक्यात अर्थ असा आहे की त्या भागातलं कल्चर, त्या भागातली जी ट्रायबल म्हणजे पद्धती आहेत लिव्हिंगची, ती राहायला पाहिजे. तर त्याला कोणीच बदली करायचा प्रयत्न करत नाही आहे, अजिबात काही होत नाही आहे. म्हणजे या सगळ्या ज्या मागण्या आहेत या इमॅजिनरी आहेत आणि आमच्याविरुद्ध काहीतरी मोठा अन्याय होतो आहे. या मागण्या सगळ्या म्हणजे काल्पनिक आहेत. त्यांची एक मागणी जी खरी आहे ती म्हणजे तिथे जी इलेक्शन्स व्हायला पाहिजे लोकल बॉडीची, ती होत नाही, ती मात्र व्हायला पाहिजे, ज्याच्यामुळे लडाखच्या लेफ्टनंट गव्हर्नरच्या शिवाय तिथले जे लोकं असतील त्यांना आपल्या स्वतःवरती राज्य करता येईल. तर ही मागणी बरोबर आहे आणि मला खात्री आहे की जी हाय पॉवर्ड कमिटी तयार झालेली आहे ही कमिटी ही मागणी मान्य करेल आणि लडाखची जी जेन्युअन मागणी आहे ती पूर्ण होईल.